करण्यात आलं होतं.
आज चर्मकार विकास संघातर्फे वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजनही केलं होतं. मी त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो की खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आणि पूर्ण जिल्ह्यातनं परिचय देण्यासाठी वधूवर पण आलेले आहेत, काही विधूर आहेत ते पण आलेले आहेत. मी अपेक्षा करतो की चांगले संबंध इथे जुळतील.
हो, काल अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलेला आहे, काय सांगाल? अर्थसंकल्प कसा आहे, काय सांगाल?
अतिशय उत्कृष्ट असा अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. आपण पाहिलं असेल की टॅक्स पेयर्समध्ये खूप मोठी सुविधा देण्यात आली, शेतकऱ्यांसाठी खूप सुविधा देण्यात आली आहे. विशेषतः उद्योगाला चालना देण्यासाठी काम करण्यात आलं की ज्याच्या माध्यमातून एंटरप्रेनर तयार झाले पाहिजेत आणि रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे. या दृष्टीने खूप म्हणजे ऐतिहासिक असा बजेट सरकारने दिला आहे.
विरोधकांकडून मात्र टीका करण्यात येते या अर्थसंकल्पाबाबत.
विरोधकांचं कामच आहे ते.
हो, उपमुख एकनाथ शिंदेंवर या सामनातून टीका करण्यात आली की त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून ते समाधी अवस्थेत गेले अशी सामनातून टीका करण्यात आली आहे.
अजिबात तसं काही नाही आहे. खूप आता विरोधकांचं काम, सामनाचं कामच आहे ते, त्यांच्यापासून दुखावलेले आहे त्याच्यामुळे बोलत राहतील.
शिंदे गटाच्या आमदारांचे फोन ट्रॅप करण्यात येते असा आरोप केलाय त्यांनी भाजपवर.
अजिबात नाही, दुफळी माजवण्यासाठी प्रयत्न करता येते विनाकारण.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.